2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं, संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे, त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि बीजेपी जोरात आहे. तुम्हाला माहित आहे, बीजेपी खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत, तेच घरातच बिमोड करतात आहे, दोन भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र आला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान आमच्या माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं, संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे, त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि बीजेपी जोरात आहे. तुम्हाला माहित आहे, बीजेपी खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत, तेच घरातच बिमोड करतात आहे, दोन भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र आला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान आमच्या माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल.